आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
जिल्हा बँकेचे संचालक राहुल महाडिक यांचा वाढदिवस तालुक्यासह सांगली जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध ठिकाणी शैक्षणिक, सामाजिक उपक्रमांचे मोठ्या प्रमाणावर यशस्वीरित्या संयोजन करण्यात आले. यावेळी राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य, कृषी, क्रीडा, सहकार, पत्रकार आदी क्षेत्रातील विविध मान्यवरांनी राहुलदादा महाडिक यांचे अभिष्टचिंतन केले. राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वरोग निदान आरोग्य शिबिर राबवण्यात आले. मूकबधीर विद्यालयात पौष्टिक आहाराचे वाटप, अनेक गावात आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांचा सन्मान, त्यांना भेटवस्तू, तसेच महाडिक शैक्षणिक संकुल येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. जिल्हाभर विविध समाज उपयोगी उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त राहुल महाडिक यांनी केलेल्या शुभेच्छारूपी शैक्षणिक साहित्य या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी राहुल महाडिक यांना दूरध्वनीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, भाजपचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडे, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, मंत्री मंगलप्रभात लोढा, खासदार नारायण राणे, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, खासदार विशाल पाटील, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष जयश्री पाटील, वैभव शिंदे, प्रकाश जमदाडे, महेंद्र लाड, संग्राम देशमुख, निशिकांत पाटील, देवराज पाटील, वैभव नायकवडी, वैभव पाटील, सुरेश आवटी, समित कदम, कृष्णराज महाडिक, सत्यजित पाटील, दिलीपराव वग्यानी यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. राहुल महाडिक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या अभिष्ट चिंतन समारंभामध्ये आमदार सदाभाऊ खोत, शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख सम्राट महाडिक, शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, गौरव नायकवडी, सत्यजित देशमुख, विक्रमभाऊ पाटील, संदीप पाटील, विजय पाटील, राजन महाडिक, कपिल ओसवाल, देवेंद्र पाटील, संजय पाटील, विजय कुंभार, विश्वास कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य निजाम मुलानी, सतीश महाडिक, अमोल पडळकर, अमित ओसवाल, चेतन शिंदे, मनसेचे सनी खराडे, राहुल कदम, केदार नलावडे, उत्तम पाटील, जयकर कदम, संतोष घनवट, सागर खोत, डॉक्टर सचिन पाटील, भोजराज घोरपडे, बाळासो बावडे, विजय पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. यावेळी शिक्षण संस्थेचे कार्यकारी संचालक महेश जोशी, महाडिक क्रेडिट सोसायटीचे व्यवस्थापक RM Bagdi उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.